आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते डायलिसिस विभागाचे उद्घाटन. मिशन हॉस्पिटलला झाले एकशे तीस वर्ष पूर्ण. कित्येक महिन्यांपासून बंद अवस्थेत असणाऱ्या मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलला एकशे तीस वर्ष पूर्ण झाले असून या निमित्ताने आंतररुग्ण विभाग सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर त्याचप्रमाणे आज डायलिसिस विभागाचे सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर आजपासून मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटलमध्ये लवकरच मेडिसिन विभागातील I C U तसेच रेडिओलॉजी विभाग या आठवड्यात सुरू करणार असल्याची माहिती तसेच डॉक्टर बिपिन मुंजाप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली सात डायलिसिस टेक्निशियनच्या सहकार्याने हा डायलिसिस विभाग सुरू करण्यात आला असून सदर हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यात आलेल्या सुविधा विशेष करून सर्वसामान्य गरीब आणि गरजू लोकांसाठी सुरू करण्यात आल्याची माहिती या हॉस्पिटलच्या प्रभा कुरेशी यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली. तर याचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी केले. सदरचे हॉस्पिटल सुरू करण्याबाबत काही अडचणी खासदार विशाल पाटील यांना सांगण्यात आल्या. तर हॉस्पिटल पुन्हा पूर्ण क्षमतेने स्टार्टअप कसे होईल याकरिता प्रयत्न करण्याचे सुद्धा खासदार विशाल पाटील यांनी आश्वासन दिले. तर हॉस्पिटलला येणाऱ्या समस्या याबाबत त्यांनी माहिती घेतली. यावेळी वॉलनेस हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ व कर्मचारी यांनी खासदार विशाल पाटील यांचे स्वागत केले. तर यावेळी राष्ट्रवादीचे बाळासाहेब हुनमोरे, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, संजय मेंढे, वहिदा नायकवडी, वंचितचे युवा नेते इंद्रजित दादा घाटे, अशोक कांबळे, सचिन जाधव, नरेंद्र महाराज, जहीर मुजावर यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.